राजधानी मुंबईनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात पुणे शहराला एक वेगळं महत्त्व आहे. स्वातंत्र्यापासून ते 2014 पर्यंत म्हणजेच मोदी लाटेपर्यंत पुणे शहरात काँग्रेसचाच बोलबाला होता. महापालिका, विधानसभा आणि लोकसभेत देखील काँग्रेसचे प्रतिनिधी इथून निवडून जात होते. आज याच पुण्यामध्ये कसबा मतदारसंघ पोटनिवडणुकीचा अपवाद सोडला तर काँग्रेसला महापालिकेपासून ते विधानसभा आणि लोकसभेत देखील यश मिळालेलं नाही. गेल्या काही काळामध्ये भाजपने इथे आपलं बस्तान चांगलंच बसवलेलं आहे. शहरात असणाऱ्या 8 विधानसभा मतदारसंघापैकी एक असलेल्या पर्वती मतदारसंघामध्ये 2009 पर्यंत काँग्रेसचाच बोलबाला होता. परंतु आघाडीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडत काँग्रेसने आपल्या हक्काचा मतदारसंघ गमावला. राष्ट्रवादी काँग्रेसला देखील इथं विशेष काही कामगिरी करता आलेली नाही. लोकसभेला पुण्यामध्ये जरी काँग्रेसचा पराभव झाला असला तरी दुसरीकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीला आणि विशेष म्हणजे काँग्रेसला मिळालेलं यश हे मोठं आहे. याच परिस्थितीत आता पर्वती मतदारसंघामध्ये बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. पर्वती मतदारसंघात काँग्रेस की शरद पवारांची राष्ट्रवादी मजबूत आहे आणि इथं नेमकं कोण आमदार होऊ शकतो याचा ग्राउंड रिपोर्ट मांडणारा हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. एका बाजूला पुणे शहरातील सर्वाधिक झोपडपट्ट्या तर दुसरीकडे उच्चभ्रू सोसायटी असा हा पर्वती मतदारसंघ. 1980 ते 95 पर्यंत काँग्रेसने येथून विजय मिळवला होता. 95 मध्ये भाजपचे दिलीप कांबळे यांनी विजय मिळवत काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलवलं. 1999 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगवेगळे लढल्याचा फायदा भाजपला झाला. भाजपचे विश्वास गांगुर्डे येथून विजयी झाले. तर 2004 मध्ये माजी मंत्री रमेश बागवे यांच्या रूपाने पर्वतीवर पुन्हा एकदा काँग्रेसचा झेंडा फडकला. मात्र 2009 साली हा मतदारसंघ खुला झाला. मतदारसंघात पुन्हा एकदा काँग्रेसला विजयाची संधी असताना आघाडी धर्म पाळत हा मतदारसंघ कसबा विधानसभेच्या बदल्यात राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आला. 2009, 14 आणि 19 साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा इथं पराभव झालाय. तर भाजपच्या माधुरी मिसाळ गेल्या 3 टर्मपासून येथे विजयी होत आलेले आहेत. आता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून या मतदारसंघावर पुन्हा एकदा दावा केला जातोय.
महाराष्ट्र काँग्रेसचे उपाध्यक्ष असणारे ज्येष्ठ नेते आबा बागुल पर्वती मतदारसंघातून लढण्याची जोरदार तयारी करतायत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून देखील माजी नगरसेविका अश्विनी कदम यांच्या नावाची चर्चा आहे. एका सामान्य कुटुंबातून आलेले आबा बागुल गेली 6 टर्म म्हणजेच गेल्या 30 वर्षांपासून या भागात नगरसेवक म्हणून काम करत आहेत. सर्वाधिक काळ नगरसेवक राहण्याचा विक्रम देखील आता आबा बागुल यांच्या नावावर झालाय. पुणे महापालिकेत स्थायी समिती अध्यक्ष, पक्षाचा गटनेता, उपमहापौर म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. 60 हजारांच्या वर वृद्ध नागरिकांना काशी यात्रा घडवणं असो की दिवाळीमध्ये अनाथ मुलांसोबत साजरी केली जाणारी पहाट असो, आबा बागुल यांच्या कामाची कायम पुणे शहरात चर्चा राहिलेली आहे. कल्पक बुद्धी आणि विकास करणारा चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. आबा बागुल यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेली राजीव गांधी ई लर्निंग शाळा कायम पुणे शहरासह महाराष्ट्रात देखील चर्चिली गेली आहे. पुणे महापालिका सभागृहात पुणेकरांच्या प्रश्नावर कायम आक्रमक झाल्याचं बागुल दिसून आले आहेत. 2009 पासून काँग्रेसकडून विधानसभा उमेदवारी मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. मात्र हा मतदारसंघ आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्याने काँग्रेसची देखील अडचण झाली आहे. 3 टर्म मागणी करून देखील मतदारसंघ काँग्रेसकडे नसल्याने बागुल यांच्या पदरी निराशा आली. राष्ट्रवादी काँग्रेसला देखील इथं विशेष काही कामगिरी करता आलेली नाही, कारण 2009 साली खुला झाल्यानंतर 9, 14 आणि 19 अशा तीनही वेळा राष्ट्रवादीचा इथं पराभव झालाय. गेली 3 टर्म पासून लागोपाठ पराभव झाल्याने यंदा हा मतदारसंघ काँग्रेसला सोडण्याची जोरदार मागणी केली जाते. झोपडपट्टी तसेच मध्यमवर्गीय भागामध्ये काँग्रेसला मानणारा इथं मोठा वर्ग आहे. याचा फायदा आबा बागुल यांना उमेदवारी मिळाल्यास होऊ शकतो. हेच गणित बागुल यांनी काँग्रेस नेत्यांसह थेट ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेत देखील मांडलेलं आहे. आता आघाडीच्या जागा वाटपात जिंकणाऱ्या उमेदवाराला संधी द्यायची हा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. त्यामुळे पर्वती मतदारसंघात आबा बागुल यांना संधी मिळणार का हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. ही झाली आम्ही मांडलेली बाजू. मात्र तुम्हाला काय वाटतं की येथून महाविकास आघाडीत कोणाला उमेदवारी मिळायला हवी आणि कोण आमदार होऊ शकतो हे कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.